हा हा, बाय. चला, आज माझ्याकडे चूल बंद. आज माझ्या मैत्रिणीकडे सुवासना म्हणून मला बोलवलं जेवायला. यांना सांगते माझं डोकं दुखतंय, तुम्ही बाहेरच कुठनं तरी खाऊन या. म्हणजे आज मला स्वयंपाकाला सुट्टी. येस. हा ये ग ये. हो, हो. वाव, एवढे पदार्थ. बैस जेवायला, अगदी पोटभर जेव, अजिबात लाजायचं नाही बरं का. म्हणजे काय, तुझ्याकडे कशी लाजेल मी? कसले भारी पदार्थ बनवले तिने, पण गोड काही वाढलेलं दिसत नाही ना. वाव, माझी आवडती खीर, पण हिने वाढली का नाही?
Oh.
स्वीट डिश जेवण झाल्यावर शेवटी देणार असेल. चला आपण जेवण करून घेऊया. मस्त मस्त झालंय. वाव, हे वाढतच नाही यार खीर.
थोड्या वेळाने.
नक्कीच विसरलेली दिसतेय. काहीतरी आयडिया करावी लागेल. हम्म, काय करता येईल? अगं तुला माहितीये का, आज माझा मोठा ऍक्सिडेंट होता होता राहिला. काय सांगतेस बाई ग, तो कसा काय? अगं मी बिचारी चालवत होती माझी स्कूटी एका साईडने, तर तेवढ्यात एकदम फास्ट एक ट्रक आला ना. बापरे, मग इतक्या जवळून गेला ना तो, का सांगू. समज ती खीर ठेवली आहे ना, तिथून गेला आणि मी इथे माझ्या ताटाजवळ. थोडक्यात वाचले ना मी. हो ग, देवाचीच कृपा. जाऊ दे, तू जेव बाई. अजून भात वाढू का तुला?
खतम.
किती वेळा वाढतेस बाई? त्या खिरीची वाट बघून बघून आधीच पाच वेळा भात खाऊन झालाय माझा. आता तरी खीर दे एकदाची. तोंडाला सुटलेलं पाणी पण आता पळून गेलंय. अगो असा तो ट्रक आला असता ना आणि माझ्यावर असा आदळला असता तर? असा कसा आदळला असता? देव पाठीशी आहे तुझ्या, कशाला काळजी करतेस? तू जेव. अरे देवा, कुठे गेलायस तू? दे ना हिला बुद्धी, थोडी खीर वाढायची. <laughs> पोट भरलं बाई, आता काय करू? <laughs>